नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा सर्वांसनी म्हणतात, हे बघा, ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे ज्याला त्याला भलं बुरं वाटेला येतं. कर्म तुमच्या हातात हाय, तुम्हासनी यश द्यायचं अपयश द्यायचं हे भगवंताच्या हातात हाय. गणूची बायको सासू सासऱ्यास म्हणत असते, म्या तुम्हासनी म्हणलं होतं नव्ह यासनी तिकडं ढाकू नको म्हणून, तरी जे करायचं ते केलं. गणूचे वडील म्हणतात, अगं म्या त्याला हे बी म्हणलं यापुढे असा हा वागणार नाही म्हणून, पण हा तेवढ्या पैक्यात तो नाहीच म्हणला. एवढ्या पैशात म्या काम नाही करणार, ती दहा रुपये म्हणजे लई कमी आहे ती. गणूचे वडील म्हणतात, हां आयुष्यभर तेच विचार करत बस. अगं आपला हरी सावकारांच्या शेतात कामाला लागला आहे. गणू म्हणतो, तू माझी काळजी नको करू, म्या करतो काय करायचं ते. गणूची पत्नी म्हणते, हे बघा काय बी करा पण पोटाला भाकर मिळेल असं करा, नाहीतर आपलं जीव जाऊ पतूर ढाकल ढाकल सुरू राहील या घरात. आता आपण इकडे हरीच्या घरी पाहतो. हरीची पत्नी म्हणते, काय झालं हो, कसला विचार करता एवढा? हरी म्हणतो, काय नाही, आई भेटायला नाही आली नव्ह. हरीची पत्नी म्हणते, तळ्यावरून डायरेक्ट ते घरी गेले, काहीतरी काम असेल ना त्यांचं पण. आणि म्हणते, काय झालं, आपण त्यांच्यापासून लांब आहे का? भेटायचं असेल तर आपण आत्ताच जाऊ. पण काय बी म्हणा, मामासनी भेटून बरं वाटलं बघा. पण असं का हो मामा, असं का म्हणले मोरं बघा काय होणार आहे ते. हरी म्हणतो, ते मला बी ठाव नाही बघ, पण मामाने बोलले आहेत तर काहीतरी कारण असेलच की. आता आपण तळ्यावर पाहतो, मामा रंगाला आवाज देतात आणि म्हणतात, त्या दोन व्यक्तींना बोलव आणि त्यांना विचारतात काय अडचण आहे तुमची. तर ते दोघे काही सांगत नाहीत. तर मामा म्हणतात, अजून खरं सांगा काय आहे ते. दोघे म्हणतात, कसं सांगायचं ते समजेना. मामा म्हणतात, घरला पोरगा आजारी आहे नव्ह, समधीकडं घेऊन गेला त्याला, पण कुठेच इलाज झाला नाही. मामा म्हणतात, अरे ज्या कामासाठी तुम्ही माझ्याकडे आला होता ते का नाही सांगितलं मला तुम्ही? ते म्हणतात, मामा आमच्यामुळे उगाच त्रास नको म्हणून नाही सांगितलं. मामा म्हणतात, अरे बाबांनो, म्या त्यासाठीच बसलो आहे नव्ह इथं. अरे म्या माझ्या भक्तांना असे दुखात राहू देऊ का? अरे एवढं वेळ कोणी घेतं का? एखादे सांगून टाकतं मामासनी काय हाय आणि काय नाही ते. ते म्हणतात, मामा चुकी झाली आमची. मामा त्यांना म्हणतात, हे बघा आता इथे काय थांबू नका, सरळ घरी जावा. मला घरला गेल्यावर काय होतंय ते सांगायला या परत. आपण पुढे पाहतो, गणू त्याच्या भावाला सांगत असतो, कुठेच काम मिळेना, सावकाराकडे गेलो होतो तो बी नाही बोलला. आपण एक काम करायचं का, काम हुडकायला बाहेर जायचं का? त्याचा भाऊ म्हणतो, बरं घरला सांगून येतो म्या. गणू, वहिनी नाही म्हणल्या तर?
त्याचा भाऊ म्हणतो, मग काय नाही जमायचं बाबा. पुढे आपण पाहतो त्या दोन्ही व्यक्तींचे पोर खेळत बसलं असतं. ते पाहून ते खूप आनंदी होतात आणि तेव्हा त्या मुलाचे आजोबा म्हणतात, तुम्ही मामांच्या तळ्यावर पोहोचला तेव्हापासून पोर खेळत आहे, ही मामांचीच कृपा आहे. तळ्यावर आता मामा म्हणतात सर्वांना, उद्या सगळे लवकर उठा, आंघोळ पांघोळ करा, देवाचं नाही तर देवीचं दर्शन होईल सकाळ सकाळी. बापू म्हणतो, अहो मामा असं कधी असतंय होय? मामा म्हणतात, बापू तू वाकडं लावायचं कधी बंद करणार आहेस? आता म्या सांगतोय नव्ह. रंगा म्हणतो, काय करायचं देव दिसलं तर? मामा म्हणतात, नुसता मनापासून पाया पडलं तरी लय झालं. बापू म्हणतो, मामा देव आणि देवी बघायचं आहे मला, पण नाही दिसले तर? नाण्या म्हणतो, मामा काय खोटं सांगतात होय? मामा म्हणतात, आजपतोर म्या ज्या सांगितलं आहे ते ऐकलं आहेस नव्ह, मग आठवलं तर कळल. हे बघा, जर तुम्ही देवदेवी जर दिसले तर नमस्कार केलं तर तुमचं आयुष्याचं कल्याण होईल. त्यावर पुढे मामा म्हणतात, लक्ष्मीदेवी आता या गावात आम्ही बोलवलं आहे, आता समजल गावातले लोक कसे आहेत ते. ती देवी जखमी रूपात आलेली असते. गावात तिला कोणीही घरात घेत नाही व सर्वजण तिला हाकलून लावून देतात आणि म्हणतात, जा इथून, तुझ्यामुळं रोगराई पसरल. बापू म्हणतो, देव नाही तर देवी कुठं हाय, आम्हाला तर नाही दिसला अजून. मामा म्हणतात, तुमच्या नशिबात असल तर दिसल. आजचा भाग येथे संपतो.